तर मित्रांनो, गेलो होतो अड्ड्यामध्ये आणि बऱ्याच अड्डा फिरला, बरीचशी बैलं कव्हर केलेत. ही ती व्हिडिओ तुम्हाला पुढच्या अं, व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण अं, आताच एक अं, खूप मोठी खबर आलेली आहे की vardan fifty fifty याची तब्येत अं, बिघडलेली आहे. त्याच्यामुळे जी अं, शर्यत होणार होती मेहबूब वरदान वर्सेस होती आपल्या गरुडा आणि सोन्या होती घाट म्हणजे ती बैलं होती नाशिकची, तर ही शर्यत कॅन्सल करण्यात आलेली आहे. परेश दादांना कॉल केला होता की अं, नक्की काय विषय आहे, तर ही शर्यत कॅन्सल करण्यात आलेली आहे. वरदानची खूप जास्त तब्येत बिघडलेली आहे आणि अं, येणार आहेत आता, म्हणजे डॉक्टर बघायला येणार आहेत. तर आज तरी आणणं पॉसिबल नाही आहे वरदानला, म्हणून ही शर्यत कॅन्सल करण्यात आलेली आहे. तर बेल नोटिफिकेशन तुम्ही ऑल ओव्हर करून ठेवा. अशा खूप साऱ्या माहिती आणि मैदानाचे अपडेट देण्यात येतील. आणि अं, या म्हणजे अड्ड्याची तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतोय मॅपची, तर नक्कीच ज्यांना कोणाला पॉसिबल असेल ना जवळपास तर या. अं, मथुर येणार आहे आणि खूप सारे नंदी येणार आहेत, सगळे कव्हर करणार आहोत. कोणते कोणते नंदी आले थोड्याच वेळानंतर तुम्हाला बघायला भेटणार आहे. पण ही व्हिडिओ अगोदर बघून घ्या, कारण का खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे, म्हणून मला वाटलं की टाकावं. आणि ऊन पण खूप जास्त आहे, पॉसिबल नसेल तर घरा घरातूनच बघा आणि बस शर्यतीचा आनंद घ्या.